नमस्कार, आज आपण भाजलेल्या वांग्यांपासून वांग्याची एक तडका दिलेली चटणी केलेली आहे. इतकी छान लागत आहे चवीला. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुमच्या घरच्यांना सर्वांना आवडेल. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता आणि रोजच्या डब्यासाठी टिफिनलाही बनवू शकता. खूपच चवीला छान झालेली अशी रेसिपी आहे. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण वांग्यांपासून वांग्याची चटणी करणार आहोत किंवा तुम्ही वांग्याचे भरीतही बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप झटपट तयार होणारी आहे. सकाळी जेव्हा तुम्हाला वेळ नसेल किंवा झटपट काहीतरी खायची इच्छा असेल तेव्हा तुम्ही पटकन ही रेसिपी करू शकता. चपाती भाजीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता आणि टिफिनलाही नेऊ शकता. एकदम पटकन तयार होणारी रेसिपी. चला तर आपण पाहून घ्या रेसिपी काय आहे. या ठिकाणी पहा, मी 5 वांगे घेतलेली आहेत. मध्यम आकाराची वांगी आहेत. या वांग्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या वांग्यांना आहे तेल लावून घ्यायचं आहे बाहेरून सर्व वांग्यांना. हे काटे काढायची काही आवश्यकता नाही आपल्याला, कारण आपण ते भाजून घेणार आहोत त्यावेळेस ते काटे जळून जातील. अशा प्रकारे मी सर्व वांग्यांना तेल लावून घेत आहे. हे पहा, सर्व वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी पहा, मी एक जाळी ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यावरती आपल्याला सर्व वांगे जे आहेत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हे सर्व वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्व वांगे मी भाजून घेतलेले आहेत पहा. आता आपल्याला वरची स्किन आहे याची ही काढून घ्यायची आहे. हे टरफल जे आहे आता पूर्ण भाजलेलं आपल्याला काढून घ्यायचं. तुम्ही चुलीमध्ये भाजून घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. हे गरम असतं, सांभाळून काढा, कारण आतमध्ये चटका फार जोरात लागतो काढता वेळेस. आतली वाफ जी असते वांग्याची ती डायरेक्ट बाहेर येते. हे पहा, असं सोलायचं आहे. जी वरची वरची स्किन आहे ती काढायची आहे आणि ती थोडी जरी आपल्या ह्याच्यामध्ये आली तरी चालतं, काही हरकत नाही, कारण ते छान लागते. जळालेली असल्यामुळे त्याला एक वेगळी चव असते, त्यामुळे थोडीशी आली तरी काय हरकत नाही, त्याने आपलं जेवण जे आहे बिघडणार नाही. हे पहा, आतमध्ये असं खोलून पाहायचं आहे काही खराबी आहे का, हे असं सगळं आपल्याला चेक करायचं आहे आतमध्ये. हे पहा, हे असं खोलून पाहायचं आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण वांगे सोलून घेत आहे. हे पाहू शकता तुम्ही.
अशाच प्रकारे मी बाकीचे पण सोलून घेत आहे. पहा आपलं वांग्याचं भरीत किंवा वांग्याची चटणी पहा तयार झालेली आहे. हे पहा इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही हिरवी मिरची टाकली वाटून तरी चालेल. अर्धा चमचा पहा धना मसाला टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा चिमूटभर थोडीशी हळद घालत आहे. हे पहा या ठिकाणी मी तडका ठेवलेला आहे. तडका पॅन, त्याच्यामध्ये एक पळी तेल घालत आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, हा ठेचून घेतलेला लसूण घालत आहे आणि आपल्याला ही फोडणी आहे ते आपल्याला वांग्यामध्ये घालायची आहे. हे पहा फोडणी याच्यावरती तेलावरती घालून द्यायची आहे आपल्याला, म्हणजे मसाला जो आहे तो पण आपला शेकून निघतो चांगला. पहा किती सुंदर दिसत आहे पहा. आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण आणि हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. इतकं छान लागतं ना चवीला, बघा तुम्ही, भरलेल्या वांग्यापेक्षा पण छान लागतं आणि बनतंही झटपट. फक्त थोडासा भाजायला वेळ जातो, एक 5-10 मिनटं जातात, बाकी तयार व्हायला काही वेळ लागत नाही. तडका दिला की आपलं तडक्याचं भरीत तयार झालं किंवा तडक्याची चटणी तयार झाली पहा वांग्याची. आणि वरण भातासोबत तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भाकरी चपातीसोबतही खाऊ शकता आणि भातासोबतही खाऊ शकता. फार छान लागतं चवीला हे. असं फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला. जे मोठे मोठे पीस असतील त्याला असं तोडून तुम्ही पुन्हा बारीक करू शकता. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला त्याचा आणि पहा किती सुंदर दिसत आहे. अजून ते मिक्स व्हायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याला आणखीन एक छान कलर येईल. हे पहा आपली वांग्याची चटणी तयार आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. वाढताना अशी वाढव्यात आपण, म्हणजे सगळ्यांनाच आवडेल. हे पहा भाजलेल्या वांग्यांची आपली तडका दिलेली चटणी तयार आहे. पहा किती सुरेख दिसत आहे आणि चवीला तेवढीच खमंग लागते. नक्की एकदा घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या घरच्यांसाठी एकदा नक्की ट्राय करा. बघा सगळे खुश होते, इतकी छान लागत आहे चवीला ती. चॅनल जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.